हा श्रीरामपूर मध्ये झळकणारा बॅनर नीट बघा या बॅनर वर लिहिले फॉर्च्युनर आणि पैसे असेल तर सर्व नियम शिथिल करत भाजप अध्यक्ष होता येईल दूध आणि काँग्रेसचा असला तर अध्यक्ष अध्यक्ष होता येईल होण्यासाठी भाजप सदस्य नसला तरी चालेल मात्र पैसे आणि फॉर्च्युनर हवे नेमका विषय काय समजून घेऊ मात्र आधी हा व्हिडिओ बघा आणि आमचं पार्टीला किंवा वरिष्ठांना म्हणणं तेच आहे की तुम्ही जे नियम घातले त्या नियमानुसारच निवड करावी आणि असंही कोणाला आमच्यावर लादू श्रीरामपूर तालुक्यात काही दिवसांपूर्वी काँग्रेसचा हात सोडत अनेकांनी भाजपात प्रवेश केलाय आधी श्रीरामपूरचं राजकीय वातावरण ढवळून निघालेलं असताना आता भाजपच्या नूतन निवडीवरून नाराजी नाट्य समोर आलंय पदाधिकारी निवडीचा हवाद थेट बॅनरबाजीपर्यंत जाऊन पोहोचलाय फॉर्च्युनर आणि पैसे असेल तर सर्व नियम शिथिल करत भाजप अध्यक्ष होता येईल दूध भेसळीचे गुन्हे आणि काँग्रेसचा डीएनए असला तर अध्यक्ष होता येईल अध्यक्ष होण्यासाठी भाजप सदस्य नसला तरी चालेल मात्र पैसे आणि फॉर्च्युनर हवी अशा प्रकारच्या अटी या बॅनरवर दिसल्या तर भाजपाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी या बॅनरबाजीचं समर्थनही केलं वरिष्ठांनी उगाच कुणालाही आमच्यावर लादू नये अशी तक्रार त्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर आणि रवींद्र चव्हाण यांच्याकडे केली आहे दरम्यान श्रीरामपूर भाजपाचे माजी तालुका आणि विखे पाटलांचे समर्थक दीपक पटारे यांनी नाराज भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला बरोबर खरं म्हणजे बऱ्याच दिवसापासून भारतीय जनता पार्टी ज्यांनी टिकवली वाढवली त्यांना नवीन लोक आले म्हणून त्यांना असं वाटत असं काही होणार नाही नमदा राधाकृष्णमुळखे वडिलांनी पूर्णपणे श्रीरामूरमध्ये लक्ष देण्याचं ठरवलं आहे आणि जुन्या नव्यांचा मेळ कसा घालायचा आणि कसं कशी नव्यांना जुन्यांना कशी बरोबर घेऊन संधी द्यायची हे त्यांनी ठरवले आहे नक्की नव्याने नियुक्त केलेल्या काही पदाधिकाऱ्यांवर यापूर्वी काही गंभीर स्वरूपाचे आरोप असल्याची माहिती आहे श्रीरामपूर शहरात झालेल्या या बानरबाजीमुळे भाजपमधील जुने आणि नवे वाद चव्हाट्यावर आले या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनं आम्हाला सबस्क्राइब करायला विसरू नका